नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज 5 जानेवारी. नित्य स्वामी दर्शन या ग्रंथातील आजचा संदेश आपल्याला श्री शैल्य पर्वताच्या त्या पुण्यभूमीत घेऊन जाणार आहे, जिथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी आपली समाधी अवस्था अनुभवली. पण जगाचे दुःख पाहून दयावंत स्वामींनी आपली समाधी का सोडली? आजच्या या भागात आपण हे जाणून घेणार आहोत. गाणगापुरातून गुप्त झाल्यानंतर महाराज श्री शैल्य पर्वतावर अवतीर्ण झाले. तिथे त्यांनी लोकांपासून दूर राहून ब्रह्मानंदी समाधी लावली. जरी त्यांचा जनसंपर्क तुटला असला तरीही जे भक्त अंतःकरणापासून त्यांचे स्मरण करत त्यांना ते आजही सगुण रूपात दर्शन देत असत. आजही गाणगापुरातील त्यांच्या पादुकांचे दर्शन घेणाऱ्या भक्तांना त्यांच्या अस्तित्वाचा अनुभव येतो. पण समाधी अवस्थेत असताना महाराजांना अंतर्ज्ञानाने जाणवले, समाज पुन्हा एकदा भरकटत चालला आहे. लोक स्वैचारी होऊन पाखंड आणि दंभाने आयुष्य जगत आहेत. जगाचे हे दुःख आणि अधर्म पाहून दयावंत सद्गुरूंनी लोकांच्या कल्याणासाठी आपली समाधी अवस्था विसर्जित केली. ते तीर्थक्षेत्रांना भेटी देत लोकांच्या मनातील किल्मिषे दूर करत पुन्हा भ्रमंतीला निघाले आणि शेवटी उत्तर दिशेला गंगेच्या काठावर एका महारण्यात त्यांनी पुन्हा समाधी लावली. श्री नृसिंह सरस्वतींनी अद्वैताच्या पायावर समाजाला एकत्र आणले आणि महाराष्ट्राची धर्म अस्मिता जागृत केली. स्वामी म्हणतात, परमेश्वर भक्तांसाठी सगुण रूप धारण करतो, पण त्यासाठी आपल्याकडे नामस्मरणाचे भक्कम पाठबळ हवे. जेव्हा तुम्ही स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवता तेव्हा ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. ही दत्तोपासना म्हणजे तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करणारी एक नवी रम्य पहाट आहे. रोज असेच स्वामींचे नित्य दर्शन आणि त्यांचा कृपाप्रसाद मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून उद्याचा संदेश तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि भिवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत.